नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. गणित दिलेलं आहे, एका वस्तूच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊन सुद्धा व्यापाऱ्याला वीस टक्के नफा होतो. छापील किंमत व मूळ किंमत यात सातशे रुपये फरक असेल तर मूळ किंमत किती? तर पहिले आपण ह्याची शॉर्ट ट्रिक बघून घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये काय हा कन्सेप्ट आहे तो समजून सांगणार आहे आणि ह्याला दुसरी एक पर्यायी मेथड आहे ती सुद्धा सांगणार आहे. तुम्हाला जी योग्य मेथड वाटते ती वापरा. बघा, पहिले सगळ्यात पहिले बघूया शॉर्ट ट्रिक. शॉर्ट ट्रिक आहे, दोनच गोष्टी दिलेल्या आहेत, छापील किंमत आणि मूळ किंमत. छापील किंमत आणि मूळ किंमत म्हणजे मूळ किंमत म्हणजे त्याची खरेदी किंमत. तर आपण लिहूया छापील किंमत ही कशी असते, सर्वात जास्त असते, ज्याच्यामध्ये आपल्याला लिहिलेलं असतं, कोणतंही प्रोडक्ट घेतलं त्याच्यावरती लिहिलेलं असतं एम आर पी म्हणजे मॅक्सिमम रिटेल प्राईस, जी ती म्हणजे एखाद्या वस्तूवरती छापलेली असते की ह्या किमतीला त्याला विकायचं आहे आणि तो एम आर पीवरती छापील किमतीवरती सूट देऊ शकतो. सगळे G S T B S T सगळ्या टॅक्स पकडून त्याच्यामध्ये असतो. आणि दुसरी असते खरेदी किंमत, ह्याच्यामध्ये विक्री किंमत पण असते, पण तो आपण नंतर पार्ट बघणार आहोत. तर सध्या छापील किंमत आणि खरेदी किंमत, छापील किंमत जास्त असते त्याच्यामुळे काय करायचं, ह्या साईडला शंभर लिहायचे, ह्या साईडला शंभर लिहायचे आहे. छापील किंमत ही कशी असणार आहे, जास्त असणार आहे, म्हणून काय जो नफा झालेला आहे जो नफा झालेला आहे तो इथे लिहा. नफा किती झाला आहे, वीस. हा मी नफावाला पार्ट लिहिला आहे, ठीक आहे, कन्फ्युजन होऊ न होऊ देऊ नका. आणि खरेदी कशी असणार आहे, छापील किमतीपेक्षा कमी असणार आहे, म्हणजे इथे वजा करा. काय केलेलं आहे, सूट. इथे काय केलेलं आहे, सूट. किती टक्के दिलेलं आहे, वीस. इथे दिली आहे सूट, ठीक आहे. हा यांचं असतं गुणोत्तर, म्हणजे छापील किंमत एवढी असेल तर खरेदी किंमत किती असणार आहे, एवढी. म्हणजेच किती, वीस प्लस शंभर किती झाले, एकशे वीस. आणि खरेदी किती झाली, शंभर मायनस वीस म्हणजेच ऐंशी. तर यांचं जर तुम्ही गुणोत्तर काढलं तर किती येणार आहे, तीन चोक बारा आणि तीन सॉरी चार त्रिक बारा, चार त्रिक बारा आणि चार दोन्ही आठ. म्हणजे काय, तर तुम्हाला काय भेटलं अल्टिमेटली, छापील किंमत आणि खरेदी किंमत यांचं गुणोत्तर भेटलं. आता जर छापील किंमत समजा तुमची तीन एक्स आहे आणि विक खरेदी किंमत आहे तुमची दोन एक्स, तर छापील किमतीवरती तुम्ही किती रुपये कमी विक कमी लावत आहात, म्हणजे याच्यामधला फरक किती आहे, काय दिलेला आहे, छापील किंमत आणि मूळ किंमत याच्यामधला फरक, तर तो एक्स आहे. किंवा तुम्ही इथेही म्हणू शकता की एक रुपयाचा फरक आहे.
जर छापील किंमत तीन रुपये आहे, खरेदी किंमत दोन रुपये आहे, तर फरक कितीचा आहे? तर फरक आहे एकचा किंवा एक्सचा. तर एकचा फरक बरोबर किती दिलेला आहे? सातशे रुपये. आणि तुम्हाला काय विचारलं आहे? मूळ किंमत. आता मूळ किंमत किती आहे तुमची? दोन. तर दोन बरोबर किती? इथे काय करायचं आहे? तिरकस गुणाकार करायचा आहे. तर इथे काय उत्तर येईल? एक्स बरोबर सातशे गुणिला दोन बरोबर किती? तर चौदाशे. तर तुमचं काय उत्तर येणार आहे? चौदाशे. आता ही एक मेथड झाली, ही शॉर्ट ट्रिक आहे. आता ह्याचा कन्सेप्ट समजून घेऊ पहिले काय आहे, म्हणजे गणिताला एक्झॅक्टली म्हणायचं काय ते जर तुम्हाला समजलं तर ही शॉर्ट ट्रिक काय तुम्ही कधीही लक्षात ठेवू शकता. पण गणित म्हणतंय काय, कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर कन्सेप्ट काय आहे बघा, तुम्ही इथे डायरेक्टही असं करू शकता. पहिले एम पी सी पी म्हणजे छापील किंमत आणि खरेदी किंमत किती, एकशे वीस, इथे ऐंशी, म्हणजे ह्याच्यामधला फरक आला चाळीस, म्हणजे चाळीस बरोबर किती, चाळीस बरोबर सातशे. आणि तुम्हाला विचारलेलं आहे खरेदी किंमत, तर ऐंशी बरोबर किती. तर हे दोन्हीही गोष्टी सेमच होणार आहे. कसंही केलं तर काय येईल, सातशे गुणिला ऐंशी भागीला चाळीस, चाळीस एके चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी आणि हे चौदाशे. ठीक आहे, हे याला फास्ट करण्याची मेथड झाली. म्हणजे शॉर्ट ट्रिकला पण तुम्ही फास्टमध्ये सॉल्व करू शकता. आता कन्सेप्ट काय आहे, समजा कन्सेप्ट समजून घेऊ. समजा मी आहे दुकानदार असं समजा, किंवा तुम्ही दुकानदार आहात, मी दुकानदार आहे. मी काय केलं, एक मोबाईल घेतला सात हजाराला. ही काय झाली माझ्यासाठी कॉस्ट प्राईस किंवा खरेदी किंमत, खरेदी किंमत. आता मी काय करत आहे, या खरेदीवरती हजार रुपये नफा विकत आहे, हजार रुपयात नफा विकत आहे, म्हणजे कितीला विकत आहे, आठ हजाराला. ही काय झाली माझ्यासाठी विक्री किंमत. पण मी काय करत आहे, याच्यावरती दोन हजार रुपये अधिक काय करत आहे, दहा हजार रुपयाला मी काय करत आहे, छापील किंमत लावत आहे. आता कन्सेप्ट काय म्हणतो की जर माझी छापील किंमत दहा हजार आहे, त्यावरती मी किती रुपये सूट दिली, तर किती रुपये सूट दिली, दोन हजार रुपये. दहा हजारावरती मी दोन हजार रुपये सूट दिली तर मला काय भेटलं, विक्री किंमत भेटलेली आहे की मी ह्या प्राईजला ती गोष्ट विकणार आहे. आणि दुसरी कन्सेप्ट अशी की सात हजारावरती मी किती रुपये नफा घेत आहे, हजार रुपये. सात हजारावरती मी हजार रुपये नफा घेतो आहे आणि तो विकत आहे आठ हजाराला. म्हणजे ह्यामध्ये काय आहे, विक्री कमान विक्री किंमत काय आहे, समान आहे. हा झाला याचा कन्सेप्ट. आणि दुसरी मेथड अशा प्रकारची बघा, वीस टक्के सूट, वीस टक्के सूट. आता सूट म्हणजे काय, सॉरी वीस टक्के म्हणजे काय, ह्या टक्केवारीचा अर्थ किंवा ह्याचा अर्थ होतो पर सेंट म्हणजे प्रति शंभर. तर वीस टक्के म्हणजे किती, वीस भागीला, हा चिन्ह दिसला की डायरेक्ट भागीला करायचा आहे शंभर, इथे येतील एक छेद पाच. म्हणजेच जर छापील किंमत तुमची छेदामधली असेल, म्हणजेच मी इथे लिहितो मार्क प्राईज, छापील किंमत जर तुमची पाच रुपये असेल तर तुमची विक्री किंमत, आता छापील किमतीवरती दोन हजार रुपये सूट दिला तर विक्री किंमत किती असणार आहे तुमची, ज्याला आपण इथे मराठीत लिहितो मी छापील किंमत, आणि ही आहे तुमची विक्री किंमत, सेलिंग प्राईस ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, विक्री किंमत. ठीक आहे, विक्री कितीला होणार आहे तर छापील किमतीवरती एक रुपया सूट देतोय. किती रुपये सूट देतोय? एक रुपया. हा जो वरचा भाग आहे तो सूट किंवा नफ्यासाठी किंवा तोट्यासाठी असतो आणि खालील पार्ट ज्या गोष्टीवरती सूट किंवा तोटा नफा झालेला आहे तो पार्ट. तर इथे काय आहे, सूट दिलेली कशावरती, छापील किमतीवरती, पाच वरती एक रुपया सूट म्हणजे किती होणार आहे विक्री किंमत, चार रुपये. आता हा रेशो प्रपोर्शनचं उदाहरण इथे येऊ शकतं आणि तुमचा एक कन्सेप्ट इथे क्लिअर करतो. बघा ए आणि बी दिलेला आहे समजा तुम्हाला चारास पाच, तुमचे ह्या मेथडने दोन म्हणजे रेशो प्रपोर्शनचा एक जो भाग आहे तो पण क्लिअर होईल. आणि बी आणि सी दिलेला आहे समजा तुम्हाला किती, तर वीस टक्के नफा. आता वीस टक्के नफा असा पार्ट दिलेला बघा, तर वीस टक्के नफा कशावरती होणार आहे, त्याला ऑब्व्हियसली खरेदी किमतीवरती होणार आहे. तर खरेदी किंमत एक वीस टक्के, आता वीस टक्के दिसला की एक छेद पाच, म्हणजे जर त्याने खरेदी पाच रुपयाला केली असती तर त्याचा नफा किती झाला, एक रुपया झाला. ठीक आहे, तर इथे आपण लिहूया खरेदी किंमत, ज्याला इंग मरा इंग्लिशमध्ये काय म्हणतात, कॉस्ट प्राईस. आता खरेदी किंमत त्याची किती आहे, कॉस्ट प्राईस किती आहे, पाच रुपये, तर त्यावरती त्यांना एक रुपया नफा झाला म्हणजे सहा रुपयाला विकली. म्हणजे ह्या साईडला ब्लँक जागा आहे, ह्या साईडला ब्लँक जागा आहे. किंवा तुम्ही असं समजा ए आणि बीचं गुणोत्तर दिलेलं आहे चारास पाच आणि बी आणि सीचं गुणोत्तर किती आहे सहा सहा पाच. त्यावेळेस तुम्हाला विचारलेलं असेल समजा एचं बीचं आणि सीचं गुणोत्तर काय, तर आपण काय करणार आहोत, पहिले केसमध्ये ए आणि बी ज्याच्या खाली आहेत ते लिहून घेतले चारास पाच आणि त्यानंतर सी ब्लँक जागा सोडली, पहिली लाईन सोडली. त्यानंतर खाली बघा बी कॉमन आहे, सहा लिहिले ह्याच्या खाली आणि इथे लिहिले किती पाच, सॉरी उलटं झालं इथे पाचास चार करूया, पाचास चार, इथे पाचास चार, ठीक आहे. आणि हा सहास पाच म्हणजे दुसऱ्या लाईनमध्ये सीच्या खाली सी लिहिला, बीच्या खाली बी लिहिला आणि ही जागा ब्लँक सोडली. आता हा भाग लिहायचा आहे तुम्ही इथे आणि हा भाग लिहायचा इथे, ब्लँक जागेमध्ये शेजारचा भाग लिहायचा आणि सरळ सरळ यांचे गुणाकार करायचा आहे. म्हणजे मी हा भाग इथे लिहितो सहा आणि हा भाग जो आहे चार तो इथे लिहितो आणि यांचा काय करतो गुणाकार, सैंपाचं तीस सैन चोक चोवीस आणि पाच चोक वीस. हे काय झालं तुमचं एम पी म्हणजे छापील किंमत झाली, ही तुमची विक्री किंमत झाली आणि ही झाली तुमची खरेदी किंमत. ह्याच्यावरनं सुद्धा तुम्ही उत्तर काढू शकता. कसं? छापील किंमत आणि खरेदी किंमत ह्याच्यामधला फरक किती आहे? दहा रुपये आहे समजा. तर गणितात दिलं आहे की छापील किंमत आणि खरेदी किंमतमधला फरक किंवा मूळ किंमतमधला फरक किती आहे? दहा रुपये नसून सातशे रुपये आहे. आणि तुम्हाला विचारलेलं आहे मूळ किंमत किती म्हणजे खरेदी किंमत किती, तर मूळ किंमत आहे वीस रुपये बरोबर किती. तर तिरकस गुणाकार केला तर इथे तुमचं गणित सुटेल. किती येईल उत्तर? चौदाशे. तर तुम्ही कोणत्याही पद्धतीने केलं तर उत्तर किती येत आहे आपलं? चौदाशे. जर तुम्हाला कोणती मेथड जास्त आवडली, कोणती ट्रिक्स आवडली असेल तर ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपण जसं बोललो होतो की तुम्हाला जर तुमचे डाऊट्स असतील तर ते तुम्ही कसे मला शेअर करू शकता. आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. जर कोणाला माझे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज आहे, इथे मेंबरशिप पॅनल आहे आपलं यूट्यूबला, यूट्यूबला मेंबरशिप पॅनल आहे, त्यामध्ये जर तुम्ही तुम माझे व्हिडिओ बघितले तर तेवढे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, म्हणजे एकदम डिटेलमध्ये चॅप्टरचे एक एक गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत आणि त्या मात्र एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूबला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि जॉईन बटनावरती क्लिक केल्यानंतर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ते व्हिडिओज तुम्हाला ॲक्सेस करता येतील. आणि तुम्हाला तुमचे डाऊट्स जर माझ्यापर्यंत पोहोचायचे असेल तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे. टेलिग्राम ग्रुप कोणता आहे? ॲट the rate ग नि त च गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च केलं तर तुम्हाला तिथे तो ग्रुप सापडेल आणि त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.